हॅलो, कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्हाला दिसतंच आहे की मी आज खूप फ्रेश आहे, कारण ऑफिसमध्ये मी 2 तासांची झोप घेतली आहे. तर ऑफिसवरून आले, मस्त फ्रेश झाले. त्यानंतर मग म्हटलं काय जेवायला काहीतरी बनवावं. मग मी धीरजला विचारलं तर तो नेहमीसारखं मला म्हणाला काहीही बनव. आणि तर मग मी विचार केला, माझी एक फ्रेंड आहे ऋतुजा केंद्रे नाव आहे तिचं, तिचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, इंस्टाग्रामवरती पण ती व्हिडिओज पोस्ट करते आणि गेले 10 दिवस झाले ती एक पराठा चॅलेंज करते तिच्या इंस्टाग्राम हँडलवरती. तर मी ते पराठे बघून मला बरेच तास झालं की पराठा बनवूया पराठा बनवूया, तर मला काही वेळ मिळत नव्हता, त्यामुळे मग मी आज विचार केला की चला आपण पराठा बनवूया. म्हणून मग धीरजला मी पालक आणायला सांगितला. मोस्टली खरं तर मी पालकचा पराठा कधीच बनवलेला नाही आहे, सो मी पहिल्यांदा ट्राय करते आणि असं काही माझं मी प्रो नाही आहे, मला यूट्यूबवरती बघूनच मी ती रेसिपी बनवणार आहे. सो मी 3-4 व्हिडिओ बनवून त्याचं मिक्सचर आणि मग माझं काय त्यात असेल थोडंफार तर मी ते ॲड करते आणि बनवते. सो मी ती रेसिपी कशी बनवते हे सुद्धा मी तुम्हाला सगळं सांगते, सो कीप वॉचिंग. तर पालक पराठ्यांसाठी काय करायचं आहे हे माझी सगळी तयारी झाली आहे. तर त्यासाठी फक्त मी पालक निसून घेतलाय आणि त्यानंतर अद्रक आणि लसूण मी हे छान सोलून घेतलंय. तर ह्याची मला पेस्ट बनवायची, मी कट करून चिरून नाही बनवते पराठे. मला ग्रीन पराठे ट्राय करायचे आहेत कारण मी पहिल्यांदा बनवते. सो मग त्यासाठी मला त्याची पेस्ट बनावी लागेल. आता त्यासाठी मी हा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि 1 मिनिटासाठी मी बॉईल करणार आहे. आता मी या पातेल्यामध्ये असं पाणी घेतलंय, मी ते गरम करायला ठेवते आणि हा जो पालक आहे ना तो पूर्ण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायचं नाहीये. सो हे पाणी त्याच्यामध्ये मी टाकते पालक आणि यामध्ये दुसरं काहीच ॲड नाही करायचं आपल्याला. सोपी एकदम रेसिपी बनवते मी. 1 मिनिटापर्यंत ते बॉईल होऊ देणार आहे, तोपर्यंत मी बाकीची तयारी करते. सो त्यासाठी मला काय काय साहित्य लागणार आहे तेही सांगते. तर मला बरेच जण विचारत होते की तू मिक्सरला पिशवी का घालतेस, तर त्याचं कारण असं आहे की हा जो मिक्सर आहे ना तर याला खाली असे रबर आहेत, तर हा जर खाली चिकटला ना तर तो लवकर निघतच नाही आणि मग मला भीती वाटते की तो असं ओढताना वगैरे जर असं काही तुटलं वगैरे त्याचं तर काय करणार, म्हणून मग मी त्याला खाली अशी पिशवी ठेवते आणि ती कापडी पिशवी आहे, प्लास्टिकची पिशवी मग खूप वाजते, त्यामुळे मग मी अशी कापडी पिशवीमध्ये ते ठेवलंय, म्हणजे जेणेकरून ते असं लगेच मूव्ह करता येईल मला. सो याचं कारण असं आहे की ते चिटकू नये म्हणून मी पिशवी घातली. आता ही भाजी जी आहे ना आपली 1च मिनिट आपल्याला शिजवायची, त्यानंतर आपल्याला ही मिक्सरमधून काढून घ्यायची. तर हे असं पूर्ण सॉफ्ट झालेलं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला, पूर्ण सॉफ्ट झालंय. तर आता आपण ह्याला काढू शकतो. मी आता गॅस बंद करते आणि छान चाळून घेते, म्हणजे सगळं पाणी खाली टाकून देते.
सो एकच मिनटं फक्त मी याला गरम केलेलं आहे, खूप जास्त वेळ गरम नाही केलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ पण ॲड करणार आहे, कारण ना बेसन पिठाने थोडीशी चव येते. आणि याच्यामध्ये ना थोडासा ओवा आहे, हा मी भरपूर ओवा घेते कारण मला ओवा खूप आवडतो, डायजेशनसाठी सुद्धा चांगला असतो. तर मी असा हा चोळून टाकते जरा याच्यामध्ये. खूप सारे तीळ, कारण मला तीळ पण खूप आवडतात. किंचित हळद टाकते, एकदम 2 चिमूट वगैरे, म्हणजे थोडासा रंग येईल त्याला छान. थोडंसं जिरं मी याच्यामध्ये ॲड करते. आणि बाकी जेव्हा मला त्याचं पालकची ग्रेव्ही करायची असेल ना तेव्हा पण मला थोडंसं जिरं ॲड करायचं, त्यामुळे मी इथे एकदम थोडंसं जिरं ॲड करते. थोडंसं मीठ ॲड करते. 1.5 वाट्या गव्हाच्या पिठासाठी मी 1 वाटी बेसन वापरते. माझ्या अंदाजानुसार मी टाकते, तुम्ही मोजून पण टाकू शकता. 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी घेते आणि याच्यामध्ये टाकते 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि अद्रक लसूण हे मी वॉश करून घेतले छान. पालक थंड झालेला आहे, जवळजवळ पूर्ण थंड झालाय. सो मी हा आता याच्यामध्ये ॲड करते आणि थोडं थोडं करून पूर्ण पेस्ट बनवून घेते. आता ही पेस्ट पूर्ण खाली गेली आहे ना, तर मी याच्याच मध्ये काय करते, बाकीचा पालक टाकते, म्हणजे एकत्रच सगळं पेस्ट होऊन जाईल. मी पहिल्यांदाच ट्राय करते, मला माहिती नाही आहे, आयडिया अजिबात नाही आहे की पालक पराठा कसा लागतो. धीरजला पालकची भाजी अजिबात आवडत नाही, पण पालक पराठा खाल्ला तर खाल्ला, थोडंसं बटर वगैरे लावून दिलं तर खाईल तो. आता ही पूर्ण पेस्ट तयार झाली आहे, तुम्हाला दाखवते मी. पूर्ण पेस्ट तयार झाली आहे, म्हणजे याच्यामध्ये काहीच असं उरलेलं नाहीये. आता ही पूर्ण पेस्ट मी हे जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये टाकणार आहे. ही सगळी पेस्ट टाकली, हे असं झालेलं आहे, थोडीशी थिक पेस्ट झाली आहे. सो मी हे मस्त मिक्स करून घेते. थोडासा मसाला गरम आहे हा, त्यामुळे मग मी काय करते, म्हणजे पेस्ट गरम आहे त्यामुळे थोडं चमच्याने हलवते आणि नंतर मग ते पूर्ण पीठ मळून घेणार आहे.
तर एकदम पीठ छान मळून घेतलं 5-10 मिनटं. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं, तेल टाकून पण ते मळून घेतलं, म्हणजे छान एकजीव केलं आणि मग 10 मिनटं झाकून ठेवलं. 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर पराठे लाटायला घेतले. पराठे मी बटर लावून केले होते, म्हणजे त्याला आणखी चांगली चव येईल. आणि त्याच्यासोबत खायला काहीच नव्हतं, त्यामुळे मग धीरजला मग ऑप्शनल दही आणायला सांगितलं. मला मागच्या वेळी कळालं की रात्री दही खाऊ नये, पण पराठ्यासोबत खायला दुसरं काहीच नव्हतं. लोणचं होतं, पण मला लोणच्याची चव जरा वेगळी लागते, त्यामुळे मी लोणचं न खाता ऐन वेळेला दही मागवलं. त्यानंतर मस्त पराठे बनवले. थोडंसं पीठ उरलं होतं, मग ते फ्रीजमध्ये ठेवलं, म्हणजे उद्या सकाळचा नाश्ता होईल. एकतर सुरुवातीला 1.5च पराठे घेतले. छान बटर लावून मी दह्यासोबत पराठे गॅलरीमध्ये बसून एन्जॉय केले. सोबत श्रीखंडसुद्धा घेतलं होतं, पण त्यानंतर ते श्रीखंड थोडंसं पाणी पाणी झालेलं, त्यामुळे मग मी ते श्रीखंड नाही खाल्लं.
मस्त जेवण केलं. पराठे खूपच टेस्टी झाले होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मी पहिल्यांदाच हे पराठे खाल्ले होते. त्यानंतर मग भांडी घासायला घेतली, कारण खूप जास्त भांडी पडली होती. सकाळी पण मला वेळ नव्हता, ऑफिसला घाईघाईने गेलेले, त्यामुळे सकाळी पण भांडी घासली नव्हती. आल्या आल्या भांडी घासायची होती, पण म्हटलं आधी स्वयंपाक करावा, मग जेवण करावं आणि त्यानंतर भांडी घासावी. गॅससुद्धा स्वच्छ करायचा होता, पण रोज रोज नको म्हटलं, म्हणून फक्त किचन ओटा साफ करून घेतला. आणि धीरज भाजीपाला घेऊन आला होता, ते सुद्धा सगळं वेगळं करायचं होतं. कोथिंबीर निसायचा तर इतका कंटाळा आलेला, म्हणून फक्त कापडाच्या पिशवीत बांधून फ्रीजमध्ये तशीच जुडी ठेवली आणि बाकीच्या सगळ्या भाज्या नीट करून घेतल्या. टोमॅटो धुवून घेतले, त्यानंतर लसूण वेगळा करून ठेवला, त्यासोबतच लिंबू धुवून घेतले, मिरची निसून एका साईडला ठेवली आणि असं सगळं मी सामान आवरून घेतलं. त्यातलं सगळ्यात सोपं काम काय आहे माहिती आहे का? ते म्हणजे कढीपत्ता निसून वेगळं करणं. ते खूप सोपं आहे आणि खूप छान वाटतं. त्यामुळे मग पहिल्यांदा कढीपत्ता व्यवस्थित करून घेतला. सगळं स्वच्छ करून मी सगळं धुवून किचनवरतीच ठेवलं, कारण थोडंसं पाणी निघायचं होतं आणि कपडेसुद्धा सगळे वॉश केलेले होते, म्हणून मग सगळ्या भाज्या धुवून किचनवरती ठेवल्या. त्यानंतर मग छान फेस वॉश केला. फेस वॉश करून झाल्यानंतर स्किन केअर करायलासुद्धा मी गॅलरीमध्ये बसले. आजही माझा गॅलरीतच झोपण्याचा प्लॅन होता, कारण काल रात्री खूप मस्त झोप लागलेली. म्हटलं गॅलरीतच आराम करावा, झोपून जावं. एडिटिंग करायची बाकी होती, म्हणून मग स्किन केअर केलं. स्किन केअर केलं की मी एकदम रिलॅक्स होते. काल मला एक कमेंट आली होती की स्किन केअर दाखवू नकोस, पण रोज रोज वेगळा विषय काय निवडायचा, म्हणून मग मी ते स्किन केअर ॲड करत होते. आज मी काय केलं माहिती आहे का? मेथी दाणे, जिरं आणि ओवा याचं पाणी बनवून रात्रभर भिजत ठेवलं आहे आणि मला उद्या सकाळी ते प्यायचं आहे. त्यासोबतच दही उरलं होतं, त्यामध्ये मी ओट्स टाकले, चिया सीड्स होते माझ्याकडे, चिया सीड्स टाकले. त्यानंतर माझ्याकडे काही ड्राय ब्लूबेरीज होत्या, त्यासुद्धा टाकून मी त्याचं मिश्रण बनवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. सकाळी मी याचाच नाश्ता करणार होते. आता कितीही चांगलं नाही लागलं तरी मी हाच नाश्ता करणार आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अब, असं ठरवलेलं आहे. आता बघू आता किती दिवस पाळते. सुरुवात केली आहे, पुढे जे होईल ते बघता येईल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. Thank you so much for watching. Bye.